तेव्हा आता आपण करूया या धो धो पावसात गरमागरम भजी. त्यासाठी हे कांदे चिरून घेतलेत, डाळीचं पीठ आहे, मिरची आहे, कोथिंबीर, लाल तिखट, मीठ, थोडंसं तांदूळाचं पीठ, ओवा, हळद, हिंग, कोथिंबीर. सोडा जर टाकायचा नसेल तर गरम गरम 2 ते 3 पोहा चमचे तेल पिठात टाकून घ्यायचं आहे. आता आपण हा कांदा चिरून घेतला आहे लांब लांब, तो असा मोडून घ्यायचा आहे, सगळा असा चोळून घ्यायचा आहे. म्हणजे मोकळा मोकळा करून घ्यायचा असा. त्याच्यात आपण थोडंसं डाळीचं पीठ टाकून घेणार आहे. पिठात कांदा टाकायचा नाही, कांद्यावर पीठ टाकायचं आहे, तेही अगदी कमी प्रमाणात. बघू शकता, जसं लागेल तसं थोडं थोडं टाकत जायचं आहे आणि कांद्याला ते चोळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला कांदा भजी एकदम कुरकुरीत करायची आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं पीठ भिजवायचं आहे. जर तुम्ही पिठात कांदा टाकला तर ती भजी मऊ अशी तयार होते आणि ह्या पद्धतीने जर पीठ तुम्ही भिजवलं तर ती भजी अशी कुरकुरीत तयार होते, म्हणून ह्या पद्धतीने पीठ भिजवायचं आहे. तर पीठ लागेल तसं हळूहळू टाकत जायचं आहे आणि कांदा तो चोळून घ्यायचा आहे. म्हणजे साधारण आपल्याला अंदाज येतो की किती पीठ घ्यायचं आहे. कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे असं पीठ टाकून कांदा असा चोळून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यात थोड्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो. थोडंसं लाल तिखट, मीठ चवीनुसार, हिंग. आता डाळीचा पदार्थ म्हटला स्वादासाठी आणि पचनासाठी हिंग, हळद, ओवा. भजी म्हटले का ओवा आल्याच, ओवांशिवाय भजीला स्वाद येत नाही आणि त्या पचनासाठी सुद्धा चांगल्या. खास म्हणजे काय तर ह्याच्यात आपण थोडंसं 1-2 पोहा चमचे तांदूळाचं पीठ घालून घेणार आहे. 1 ते 2 पोहा चमचे, जास्त नाही घालायचं. त्याच्यामुळे काय होतं, भजी ही कुरकुरीत येते, त्यामुळे थोडंसं तांदूळाचं पीठ. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहे.
याच्यासाठी मी 4 मोठे कांदे घेतले होते आणि अर्धा ते पाऊण वाटी डाळीचं पीठ लागलं आहे ह्याला आणि 2 पोहा चमचे तांदूळाचं पीठ घेतलं आहे. तर थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाका, भिजवून बघा, लागलं तर थोडं टाकायचं आहे. पीठ हे जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, त्यामुळे प्रथम अगदी थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे. आता ह्या पिठात तुम्ही गरम केलेलं तेल 2 ते 3 पोहा चमचे टाकून घ्यायचे, गरम कडकडीत तेल किंवा अगदी थोडा वाटाणा एवढा सोडा. बघा मी किती सोडा टाकला आहे. तेल प्रथम अगदी गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये भज्या तळायला घ्यायच्या आहेत. कोमट तेलात भज्या तळायच्या नाही, कारण त्या व्यवस्थित तळल्या जात नाही. थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया. तेल छान तापलं आहे, आता आपण त्याच्यात भजी सोडून घेऊया. आता ह्या कांद्या भजीला खेकडा भजी असं पण म्हणतात, का तर कांद्याचा आकार हा अगदी वेडावाकडा कसाही येतो ना, त्यामुळे त्याला खेकडा भजी असं म्हणतात. आपणच ठेवलेली नावं, दुसरं काय. आणि आता भजी म्हटलं ना तर बघा, बटाट्याची भजी, कांद्याची भजी, गिलक्याची भजी, पालकाची भजी, कोबीची भजी, मिरचीची भजी, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भज्या. आपण करूया कांद्याची भजी. 1 मिनटं आपण चमचा लावायचा नाही झारा, कारण त्या व्यवस्थित सेट होईपर्यंत, आकार धरेपर्यंत, त्यानंतरच झारा लावायचा आहे. फक्त थोडंसं इकडे तिकडे करून घेऊया. आणि आता भज्या आपण उलटवून घेऊया. हे बघा, काढून घ्यायचे आहेत.
अगदी छान व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजे, छान रंग यायला पाहिजे. एकदा तेल गरम झाल्यानंतर गॅस हा मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरच तळायचे आहेत. एकदम फास्ट गॅसवर पण नाही आणि एकदम मंद गॅसवर पण नाही तळायच्या. बघा लगेच अगदी फुलून आले आहेत. नुसता कांदा असा लांब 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 असा चोळून टाकला तरी भजी छान येते. असा फक्त चोळून टाकायचा हाताने. मिरची पण आपण तळून घेऊया. आता सोबत मी मिरची घेऊन तळून घेते. मिरची चपातीसोबत ही मिरची खायला अतिशय छान लागते.
तेव्हा तयार आहे आपली कांदा भजी, खेकडा भजी. ही भजी आपण नुसतीच चहासोबत खाऊ शकतो, चपातीसोबत खाऊ शकतो, टोमॅटोचा सॉस घेऊन खाऊ शकतो. यासोबत मी तळली मिरची, मस्त मिरची आहे. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. गाड्यावर मिळतात तशी गरमागरम भजी, पावसाळ्यात त्याचा आनंद अगदी वेगळाच. जशी गाडीवर मिळते तशी अगदी. आणि त्यासोबत गरमागरम चहा. कांदा भजी आपण गरम गरम खायची, सॉससोबत खायची, किंवा मी हा येसवार मसाला टाकून ही आमटी केलेली आहे, ह्याच्यामध्ये ही भजी टाकायची आणि ह्या चपातीसोबत खायची. गावी भजी आमटी याला म्हणतात, भजीची आमटी. तेव्हा अशा पद्धतीने पण ही भजी खाल्ली जाते. अतिशय आमटीमध्ये ही भजी छान लागते चपातीच्या सोबत. तुम्ही पण करून बघा. कांदा भजी पण स्पेशल करा आणि अशी येसवार टाकून ही भजीची आमटी करा, फार सुंदर लागते. भजी टाकून येसवारची आमटी.